हा देशप्रेमाचा अंगी संचारावा. जय घोष भारताचा आसमंती गुंजावा. सण हा स्वातंत्र्याचा सदैव चिरायू व्हावा. सण हा स्वातंत्र्याचा सदैव चिरायू व्हावा. आज आपण आपल्या भारत देशाच्या इतिहासातील एक महत्त्वपूर्ण दिवसाची माहिती घेणार आहोत. भारत देशात ब्रिटिशांनी दीडशे वर्ष राज्य केले. भारत देशातील अनेक क्रांतिकारांनी व महापुरुषांनी आपल्या प्राणाची पर्वा न करता जनतेला संघटित करून ब्रिटिशांविरुद्ध लढा दिला व अखेर पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी ब्रिटिश भारत देश सोडून निघून गेले. भारताला या दिवशी स्वातंत्र्य मिळाले. जगले ते देशासाठी आणि देशासाठीच हुतात्मे झाले. जगले ते देशासाठी आणि देशासाठीच हुतात्मे झाले. नमन त्या शूरवीरांना ज्यांनी भारत मातेला गुलामगिरीतून मुक्त केले, ज्यांनी भारत मातेला गुलामगिरीतून मुक्त केले. ब्रिटिश भारतात येण्यापूर्वी भारताला सोने की चिडिया असे संबोधले जात होते. भारतात छोटे व मोठे उद्योगधंदे भरभराटीस आले होते. पश्चिमात्य बाजारपेठ पेठेत भारतीय वस्तूला खूपच मागणी आली होती. ब्रिटिशांना असे वाटायचे की पश्चिमात्य बाजारपेठे पेठेवर आपले वर्चस्व असावे, म्हणून त्यांनी भारताची सत्ता आपल्या हाती घेतली व हाती घेतल्याबरोबर सर्वप्रथम भारतातील सर्व उद्योगधंदे बंद पाडले. उद्योगधंदे बंद पाडल्यामुळे कामगारांना उपासमारीची वेळ आली होती. त्यांना दोन्ही वेळेचे जेवण मिळणे सुद्धा कठीण झाले होते. कामगारांवर उपासमारीची वेळ आली होती. उपासमारीची वेळ आली होती. त्यांना दोन्ही वेळेचे जेवण मिळणे सुद्धा कठीण झाले होते. भारतीयांवर आर्थिक संकट कोसळले होते. दारिद्र्याची वाढ झाली. बेकारींची संख्या खूप वाढली खूप वाढली. ब्रिटिश भारतातील कच्चा माल स्वस्त दराने विकत घेऊ लागले व तो माल त्यांच्या देशात नेऊन पक्का माल करून आणायचे व तो माल भारत देशात जास्तीत जास्त दराने आकारून विकायचे. त्यामुळे सर्वच पैसा इंग्रजांकडे जाऊ लागला. दिवसेंदिवस परिस्थिती अवघड होत गेली. यामुळे भारताची अर्थव्यवस्था बिघडली. म्हणूनच अठराशे सत्तावन्नच्या स्वातंत्र्य युद्धाला तोंड फुटले. ब्रिटिशांविरुद्ध ब्रिटिशांविरुद्ध लढण्यास प्रवृत्त करण्यासाठी लोकमान्य टिळकांनी स्वराज्य माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच असा संदेश दिला. महात्मा गांधींनी चले जावचा नारा दिला. सुभाषचंद्र बोस यांनी तुम मुझे खून दो मैं तुम्हें आजादी दूंगा हा नारा दिला. यामुळे लोकांच्या मनात स्वातंत्र्याची आस निर्माण झाली. यामुळे स्वातंत्र्य स्वातंत्र्याची आस निर्माण झाली. ते ब्रिटिशांविरुद्ध लढण्यास तयार झाले. ज्यांनी ज्यांनी ब्रिटिशांना विरोध केला त्यांना शिक्षा देण्यात आली. काहींना काहींना काळ्या पाण्याची शिक्षा देण्यात आली, काहींना तुरुंगात डांबले, तर काहींना काळ्या पाण्याची शिक्षा देण्यात आली. या तरीही भारतीय जनतेने माघार घेतली नाही. स्वातंत्र्य मिळवून देणे हाच एक उद्देश सर्वांच्या ध्यानीमनी होता. स्वातंत्र्य मिळवून देणे हाच एक उद्देश सर्वांच्या ध्यानीमनी होता. ध्यानीमनी होता. ध्यानी सर्वांच्या ध्यानीमनी होता. सर्वांच्या ध्यानीमनी होता. झाशीची राणी लक्ष्मीबाईंनी तर इतिहास घडवला. काहींनी आपल्या घरदाराचा संपत्तीचा त्याग केला त्याग केला. ज्यांनी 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 स्वातंत्र्य मिळवून देताना आपले प्राण त्यागले त्यांना आजही आपण विसरू शकत नाही. म्हणूनच म्हणूनच पंधरा ऑगस्ट हा दिवस संपूर्ण भारतात एखाद्या सणासारखा उत्साहात साजरा केला जातो. शेवटी एवढेच म्हणावेसे वाटते की स्वातंत्र्याची ध्वज फडकते सूर्य तळपतो प्रगतीचा, स्वातंत्र्याची ध्वज फडकते सूर्य तळपतो प्रगतीचा, भारत भूमीच्या पराक्रमाला मुजरा महाराष्ट्राचा, मुजरा महाराष्ट्राचा. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय भारत.